कमेंट करा मित्रांनो, तुमच्या मंडळाचं काम कुठपर्यंत आलंय? नाईट आउट तुम्ही मारता का? ही जी आहे आपली मूर्ती आहे,
5 फुटाची मूर्ती, उभी मूर्ती आहे, स्टँडिंग मूर्ती आहे.
मला ही खास मित्रांनो ही आवडली आहे. ए बरोबर, आमच्या भावाला लागलंय आता.
आपले साहेब एकच साहेब, राज साहेब.
मित्रांनो आता मी आलोय आमच्या मंडळामध्ये. आमच्या गणपतीचं आता इथं डेकोरेशन सुरू आहे. रात्रीचे 2:30 वाजलेत आणि आता आम्ही सगळे मुलं आपल्या मंडळाच्या गणपतीचं डेकोरेशन करण्यासाठी आम्ही नाईट आउट मारतोय आणि ह्याच्यानंतर आम्ही आमच्या गणपतीची मूर्ती बघायला जाणार आहे. तर त्यासाठीही तुम्हाला थांबायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिल्यांदा मी ब्लॉग करतोय आमच्या मंडळाच्या मुलांसोबत. तर जाऊया आतमध्ये, बघूयात कोणाची काय काय तयारी चालू आहे. तर मित्रांनो आता सध्या बघा इथं चालू आहे काम. सगळे जरा बिझी आहेत, सगळेच बिझी आहेत. आपण पाहतोय हा सेटअप आता उभा केलेला आहे. हे लाल कपडे जे आहेत ते सगळीकडून लावले आमचे मंडळाचे अध्यक्ष अजित मालुसकर. अध्यक्षांचं स्वागत असं करतात मुबीन शेख.
मुबीन की माँ की चूत. मुबीन बडवा.
आता
मुगलाई झाड.
तर ही सगळी तयारी चालू आहे. आपले हे प्रतीक
मस्त राहा.
गांजा का बोलला तुला तो?
तो लंगडा आहे ना, त्याचा ऍक्सिडेंट झाला.
तर ही सगळी आमची हे आपलं मंडळाचं यावर्षी वर्ष किती आहे? 18वं वर्ष आहे. या वेळेला मतदानाचा अधिकार आमच्या मंडळाला मिळालेला आहे. ते आपल्या हर्षलचं पण चॅनल सबस्क्राईब करा.
हे बघा, माचीस सुजाला देतोय.
हर्षल, तो चॅनलचं नाव हर्षल ब्लॉगला सबस्क्राईब करा.
हर्षल ब्लॉग. माचीस सुजाला देतोय कारण त्याला काहीतरी करायचंय माचीस सोबत.
काय करताय माचीसचं काय नक्की काम आहे तुमचं?
त्याला विचार.
काय मंडळाचं काम चाललंय मंडपाचं?
जाळवायचं आहे ना,
माचीस दिवे लावू नका आत्ताच, रात्री आता जायचं बाहेर ना, मग दिवे लावा.
आमच्या अर्धवटराव आले नाहीत अजून.
कोण अर्धवटराव?
मुबीन.
हे वा, मुबीनचं काय सांगशील? म्हणजे मुबीनला गणपतीमध्ये कसा इंटरेस्ट आला? कारण त्याचं
त्याला त्याचा पास्ट आठवलं
काय पास्ट काय पास्ट काय पास्ट काय,
की तो हिंदू होता.
पण मग तो कोण आहे कोण?
हिंदू.
आता मुबीन म्हणून मित्रांनो आमच्या मंडळामध्ये एक मुलगा आहे मुबीन. आता तुम्ही नावावरूनच तुम्हाला कळलं असेल, मुबीन शेख. पण आमच्या मंडळामध्ये गणपतीला दरवर्षी येतो आवर्जून.
शेख.
अशा प्रकारचा आम्ही सेटअप उभा केलेला आहे. Jay Malhar ची मूर्ती असणार आहे आपली 5 फुटाची. आपले मंडळाचे आता काय यावर्षी पद काय घेतलं?
कोण नाही, कोण नाही, आम्ही कार्यकर्ता, कार्यकर्ता.
खजिनदार आम्ही आमच्या ह्याच्यात खजिनदार होता आता. ए बरोबर, आमच्या भावाला लागलंय आता.
पायाची जरा स्टेपलर मारतो, टाईट करतो त्याला. निघणार निघणार.
रक्त आलेलं पण कळालं नाही, समजलं नाही.
हा निघणार नाही ना, थांब.
ए खजिनदार कोण आहे यावर्षी?
अरे खाजवणारा कोण नाही ते.
खजिनदार मागे. अरे यार खजिनदार मागे. हे बॅकस्टेजची आमची माणसं. हा आमचा पसारा आहे बॅकस्टेजला असा. आणि आमचे हे खजिनदार आहे भाई. जर का बजेट नसेल बोल, आपण बोलतो डायरेक्ट वर्गणी द्यायला.
हा ठीक आहे, चालेल.
मित्रांनो बारकोड देतो आपल्या गणपतीच्या मंडळाला, वर्गणी पण द्या. आणि काय पद आहे यावर्षी?
माझं कार्यकर्ता मी, बाकी काय नाही.
कार्यकर्ता, सगळे कार्यकर्ता आहे. सागर काय पद आहे यावर्षी?
पदाचं माहित नाही, पण काम करायचं.
मग गणपतीसाठी काम करतो. आणि सगळ्यात हायटेड आमच्या मंडळामधला मुलगा हा सागर आहे. हे फ्रंटला आता हे अजित पण आला इथे फ्रंटला, हे एवढे सगळे जण आहेत. इथे आमचा कुणाल. हा आतमध्ये काय काय काम चाललंय?
हॅलो गाईज, इथे चाललंय आता तार लावतोय आपण, जेणेकरून हे सगळे बॅनर जे एकत्र राहतील, सपोर्ट भेटेल त्यांना.
हा पडणार नाही, कारण हे किती फूट आहे?
हे आपलं बघावं लागेल.
7 फूट आहे. 7 फूट आहे. 7 फूट आणि असा I think 8 फूट असेल हे. 8 फूट आहे. आणि हे आपले 5 फूट असेल, 5 फूट आहे. तर अशा प्रकारचा एवढा भला मोठा सेटअप मित्रांनो, 5 फुटाची मूर्ती आहे. आणि त्याच्यामुळे आज यावर्षी आपण पहिल्यांदा थोडासा 5 फुटाची मूर्ती घेतली आणि ती पण उभी आहे मूर्ती. तर अशा प्रकारे हा सेटअप आहे सगळा. आणि बघा असे कालाकांडी चालू असते मंडळात, तुमच्या मंडळात पण चालू असते का सांगा, कमेंट करा मित्रांनो. तुमच्या मंडळाचं काम कुठपर्यंत आलंय, नाईट आउट तुम्ही मारता का, कमेंट करून सांगा नक्की. आणि तुमची पण मंडळ अशीच आहेत का, जसं मी तुम्हाला दाखवतो आमचाही मंडळ आहे तसं. गणपती बघायला नेणार आहे का ना आज
आम्ही गणपती बघायला जायचं ना, मूर्ती बघा ना, मूर्तीचं काय काम झालंय काय नाही.
तुम्हाला? आज आपली मूर्ती 5 फुटाची मूर्ती आहे
5 फुटाची मूर्ती, उभी मूर्ती आहे, स्टँडिंग मूर्ती आहे. पहिल्यांदा यावर्षी आम्ही पहिल्यांदा नाही जय सांगायचं नाही, ते नंतर बघणार ते बघू ना.
आणि Jay Malhar तर कळणारच ना, जाऊन दे ना. <laughs> आमचं डेकोरेशन बघा. आणि यावेळेला आम्ही युनिक कार्यक्रम करणार आहे सगळे, तुम्हाला आम्ही मध्ये मध्ये दाखवते. हे बघा आमचा पाण्याचा बंदोबस्त असा असतो. हे आमचे विजया,
हॅलो, रील्स पण बनवू नक्की आपण, रील्स पण बनवू नक्की.
हे काहीतरी डायलॉग मार ना, डायलॉग मार ना एक.
आपले साहेब एकच साहेब, राज साहेब, अजून कोण
राजसाहेब कट्टर माणसं, कट्टर माणसं.
कोट्या.
तर मित्रांनो आता रात्रीचे 4:15 वाजलेत आणि आता आम्ही चाललोय गणपतीची मूर्ती बघायला. आता येते आपली पब्लिक येते, चल तुम्हाला दाखवतो, आपली पब्लिक येते आता. हे आलेले आहेत गणपती मूर्ती बघायला आले. हे किती जण आहेत? 13 जण. आणि गाड्या किती आहेत? 5. चला बघूया.
आज दाखवतो तुम्हाला फाईन कशी पडते.
<laughs> तर आमच्या गणपती मूर्ती बघण्यासाठी म्हणून चाललोय आम्ही.
12 लोक आहेत, 12 लोक.
2 दिवसात मूर्ती येणार आहे आता.
आम्ही चाललोय गणपतीची मूर्ती बघायला. आम्हाला 27 तारखेला आणायची मूर्ती.
आणि कसं आणणार आहे आपण मूर्ती, काय प्लॅन आहे? याच गल्लीतून आपल्याला मूर्ती घेऊन यायची मोठ्या.
पूर्ण गोरेगाव बघणार आहे,
यस, याच गल्लीतून आम्ही गणपतीची आमची मूर्ती आणणार आहे. कशी असेल ही गल्ली जेव्हा सजेल पूर्ण अशी काय भंडाऱ्याची उधळण जेव्हा होईल या गल्लीत.
सगळे मळवत भरून.
या गाड्या आमच्या आता 5 गाड्या निघणार आहे, त्याच्यावर 12 जण. चला रे, हे बसा, कोण कुठे बसतंय?
हा दे टिपला. आम्ही बसलेलो आहे. आमचा भाऊ प्रतीक पत्तू आणि आमच्या गाड्या 4. ऋतिकची नाही काय माहिती, माझी गाडी पण मी काढली नाही मित्रांनो, त्याच्यामुळे आम्हाला आता टिबल सीट वगैरे अशी जावं लागतंय. गणपतीची मूर्ती बघा, बघा, ganpati bappa. रात्रीचा सामसूम रस्ता, बाहेर दिसतील ते फक्त मंडळाचे बॅनर. बघा मित्रांनो, ही पोलिसांची गाडी जी होती ती आम्हाला प्रोटेक्शन देण्यासाठी म्हणून आहे काय असं वाटत होतं, कारण सगळे टिबल सीट आणि विदाऊट हेल्मेट चालू आहेत आणि पोलिसांनी पण आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल महाराष्ट्र पोलिसांचे धन्यवाद. मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता जे आमचे मित्र चाललेत टिबल सीट. आम्ही असं सहजासहजी कधी जात नाही, पण आता गणपती बघायचा आहे, सगळ्यांनाच गणपती बघायचा आहे आणि आपण काय करणार तर बाबा रे, एकदम सावकाश सावकाश चाललोय आम्ही. टेबल सीट जरी चाललो असलो तरी पण तर आम्ही सावकाश सावकाश चाललोय एकदम, आणि कुठेही अपघात होणार नाही याची काळजी घेतली. पण इथे बघा मित्रांनो, रात्रीचा पण शोरमा आहे, त्या सगळ्या गोष्टी आमच्या इथे चालू असतात. बघा रात्रीच्या बस पण चालू आहे, हे सकाळी 4 वाजता बस चालू आहे. इरफान भाईचा शोरमा पण आलाय हा. आणि अरेबियन शोरमा जो आहे तो आमच्या इथे भरपूर फेमस आहे. मित्रांनो, फूडचे काही व्हिडिओ पाहिजे असेल तर तेही सांगा, आपण फूड टेस्टिंग पण करूया गणपतीत नाईट आउटला, तेव्हा सकाळच्या 5 वाजता.
ते पण सकाळच्या 5 वाजता.
हे आपलं दुकान आहे, हे आपलं दुकान आहे मित्रांनो चपलेचं. आणि हा चौक आहे आंबोलीचा, इथून राईट मारून पूर्ण आपण आलो. आणि हे मंदिर फेमस मंदिर आहे. इथून पुढे आपण मूर्ती गणपतीच्या कारखान्यात आता चाललोय. लेफ्ट साईडला आपल्या हाताला इथे एक अजून एक कारखाना आहे, पण हा इथे नाही, आपला पुढे आहे. प्रतीक्षा आता थांबलेली आहे आणि हे सगळे उतरलेले आहेत पुढे बघा हे पोरं. आणि हाच आपला गणपतीचा हा कारखाना आहे मित्रांनो. इथं काम सुरू झालंय आणि बघूयात काय चालू आहे. हे साईड रे आमचे अक्षय दादा, गणपतीचं काम चालू आहे. वा.
हो हो, आता नाही न्यायचं.
आणि ही जी आहे आपली मूर्ती आणि आमचं मूर्तिकार,
हा, हीच आहे.
हे काय हीच आहे, छान केलं.
एक एक एलिमेंट दोन जणांनी
फक्त घेऊन आलो, कटिंग करून बसवता येईल.
असे तीन ग्रुप बनवले.
तो टाक त्याच्या हातात टाक. पाईप येईल त्याला,
त्याखाली.
त्याच्या खाली पाईप येईल रे. हे आता कलर मारायला आम्हाला हातात पकडायला नाही भेटत ना.
हा. हा.
खाली लावतात बघा, ती कटिंग होईल. त्याच्या मागे कळस आहे.
छोट्या पोरांची तलवार वाटते.
मोबिल शेठ
थर्माकोल.
सारखं मला नको घेऊ रे, चांगलं नाही वाटत.
बघतोय, बघ्यांची गर्दी झाली होती दाखवतो.
मुली फिदा पेपर लावलेला आहे, कारण की दुसरं काय वजन टाकलं ना आपण हातात तर मग हात आदांतरी. आपली मेन काय सगळे चारही हात आदांतरी आहे, वजन नाही देऊ शकत काय उगाच, कारण की ट्रॅव्हल आहे आपला.
ही आपली मूर्ती आहे मित्रांनो, याचं आता काम बाकी आहे अजून.
तू आणला असता. तिला तिकडं आवडला ना.
मित्रांनो इथे सगळे मातीच्या मूर्ती आहेत, ह्या सगळ्या मातीच्या मूर्ती आहेत, पण काही POPच्या मूर्ती आहेत ज्या आपण इथं बघतोय. ह्या POPच्या मूर्ती आहेत, हे 1.5 ते 2 फुटामध्ये आहेत आणि ह्याच्या प्राइस पण लिहिल्या आहेत. जर का तुम्हाला हवं असतील ह्या मूर्त्या तर मी अक्षयाचा नंबर देतो, खाली कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही त्या आंबोलीमध्ये येऊन ह्या गणपती व्हिजिट करू शकता आणि तुम्हाला आवडला तर घेऊ शकता. मला खास करून ही आवडली मूर्ती मित्रांनो, जर का तुम्ही घ्यायचा विचार करता तर हा एक घेऊ शकता.
आणि यांच्या मागच्या पार्टमध्ये पण म्हणतात.
हा वाव, हा पण एक गणपती आहे. बुकिंग याचं बाकी आहे.
हो
हा पण मित्रांनो एक मस्त गणपती आहे. मला वाटतं अक्षयने दाखवला तुझ्या ब्लॉगमध्ये, बरोबर ना?
हो हो, ब्लॉग मध्ये दाखवलं.
तर मित्रांनो अक्षयाचा पण चॅनल आहे, दा तो नाव काय चॅनलचा?
Travler boy Akshay नाव आहे चॅनल.
आणि गणपतीच्या सगळ्या मूर्त्या कशा बनवायच्या वगैरे सगळ्या गोष्टी तो त्याच्या ब्लॉगमध्ये असतात आणि चांगले सगळे कंटेंट असतात, ते पण नक्की चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि बाकी तुम्हाला जर का ह्या मूर्त्या पाहिजे असतील, मला ही खास मित्रांनो ही आवडली आहे, <laughs> कोण असेल तर घ्या ही मूर्ती, छान आहे.
पण उभा गणपती घ्यायचं, सगळं झालं, बाद झाले.
आणि ही पण एक छान आहे, ही पण एक आवडली. तर कोणी असेल तुम्हाला घ्यायचं असेल, आंबोलीच्या जवळ असेल तर नक्की घ्या. अंधेरीला बरेच जण आहेत आपले, तर तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा अक्षदाच्या या शॉपमध्ये.
त्यांना पण उभाच गणपती पाहिजे. काय शक्य नाही उभा गणपती, पॉसिबलच नाही. परवाच मीटिंग झाली त्यांची. आता तुम्हाला जिकडे भेटेल तिकडे.
आता ह्या गणपतीच्या कारखान्यापासून आता आम्ही निघतोय घरी जाण्यासाठी म्हणून. <coughs> तर आजचा हा ब्लॉग असाच केला होता, कसा वाटला मित्रांनो? आणि आमच्या गणपती मंडळाचा पुढचा ब्लॉग पण तुम्हाला हवा असेल तर नक्की कमेंट करा. आम्ही आता सगळे हा बुधवारी गणपती घ्यायला, गणपतीचा पण ब्लॉग असणार आहे मित्रांनो.
आणि आपण बुधवारी येऊ गणपती घ्यायला.
आणि हा गणपती Jay Malhar चा गणपती आमचा, त्याच्यामुळे भंडारा उधळत आम्ही हा गणपती आणणार आहे आणि ती एक मजा असणार आहे. पूर्ण पूर्ण पिवळं असणार आहे सगळ्या गोष्टी आम्हाला त्या पिवळ्या, आणि तो एक बोलतात ना जेजुरीला गेल्याचा एक तो फील आम्हाला करायचा आहे. बघूयात काय होत आहे. तुर्तास थांबतो मित्रांनो, चलो जय हिंद, जय महाराष्ट्र.